नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरती जाहिरात आलेली आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांना सुद्धा इथे फॉर्म भरायला संधी आहे. इथे दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी काही जागा आरक्षित आहे, म्हणजे त्या फक्त दिव्यांग विद्यार्थ्यांनाच मिळणार आहे. भले ते बाकीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्यापेक्षा कट ऑफ जास्त मार्क पडले जरी तरी पण दिव्यांग विद्यार्थ्यांना ह्या जागा देण्यात येतात. दिव्यांग विद्यार्थी अवेलेबल नाही झाले, पात्र नाही झाले तर मग पुढचा विचार आहे, पण दिव्यांगांसाठी खूप चांगली संधी आहे, त्यांच्यासाठी ह्या जागा असणार आहे. सो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया की प्रत्येक पदानुसार कोणता दिव्यांग व्यक्ती कोणत्या पदासाठी पात्र आहे, जेणेकरून फॉर्म भरताना तुम्हाला अडचण येणार नाही. दुसरं, कागदपत्रे कोणती लागणार आहे, सो ती डॉक्युमेंट तुम्हाला रेडी करूनच फॉर्म भरायचा आहे. परीक्षा पद्धत आणि अभ्यासक्रम कसा आहे, एकूण जागा किती आहे, म्हणजे दिव्यांग उमेदवारांना एकूण जागा झोननुसार किती आहे, तुमच्या दिव्यांगत्वानुसार त्या झोनमध्ये किती जागा आहे. फॉर्म भरताना हा विचार तुम्हाला करावाच लागेल. उदाहरणार्थ मी एक झोन घेतला, ए नावाचा झोन आहे. ह्या ए नावाच्या झोनमध्ये व्हिज्युअल इम्पेअर्ड इम्पेअर हे विद्यार्थी आहे, दिव्यांग विद्यार्थी आहे किंवा ब्लाइंड विद्यार्थी आहे. या विद्यार्थ्यांना ह्या ए विंगला, ज्याला आपण मुंबई झोन म्हणूया, ह्या मुंबई झोनमध्ये एकूण चौदा पोस्टसाठी किती पोस्ट आहे, एकूण चौदा पोस्टसाठी या पदासाठी किती जागा आहे, मग त्यानुसार मला फॉर्म भरायला. जर मी ब्लाइंड आहे, व्हिज्युअल इम्पेअर लो व्हिजन असेल किंवा ब्लाइंड असेल आणि मला इथे जागा जर चांगल्या असेल तर मी इथे फॉर्म भरतो, नाहीतर माझा दुसरा झोन आहे, दुसरा अहमदाबाद झोन आहे, दुसरा सिकंदराबाद झोन आहे, तिसरा बिलासपूर नावाचा झोन आहे, यामध्ये मी फॉर्म भरणार. सो हे पण तुम्ही इथे समजून घेणार. आपण झोन आणि कॅटेगरीनुसार जागा किती तुम्हाला आत्ता मी सांगितलं, आणि परीक्षा साधारणतः जुलैमध्ये असण्याची शक्यता आहे. सो वन बाय वन आपण बघूया. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुमच्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण अनाऊन्स केलेली आहे. ही बॅच चालू झाली आहे सत्तावीस जानेवारीपासून. आता डेमो तुम्हाला यूट्यूबवर बघायला मिळेल. ज्यांना मार्गदर्शनाची गरज असेल त्यांनी लगेच ही बॅच जॉईन करा. सहाशे पंच्याहत्तर प्लस जी एस टीमध्ये अजूनही अवेलेबल आहे. त्यानंतर ह्या बॅचमध्ये पूर्ण अभ्यासक्रमामध्ये व्हिडिओ आहे. सर्वोत्तम टीमे साधी सोप्या पद्धतीने शिकवलं जाणार आहे. अनलिमिटेड व्ह्यू आहे टॉपिकनुसार आणि रोजच्या क्लासच्या नोट्स अवेलेबल आहे आणि दोन हजार प्लस तुम्हाला सराव चाचण्या सुद्धा अवेलेबल असणार आहे. सो ज्यांना ज्यांना वाटतंय मार्गदर्शनाची गरज असेल त्यांनी लगेच बॅच घेऊ शकता. अडचण आलीच तर या नंबरला कॉल करा. आता वन बाय वन बघूया आपण. फॉर्म भरण्याची लास्ट डेट जर बघितली ती आहे बावीस फेब्रुवारी. अजून पुष्कळसा वेळ तुमच्या हातामध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला जे डॉक्युमेंट लागतात ते डॉक्युमेंट सुद्धा तुम्हाला काढता येतील आणि त्या डॉक्युमेंटच्या आधारावरती फॉर्म भरता येतील. त्यानंतर झोननुसार जागा जर बघितली, आता ह्या टोटल जागा आहे, ह्या काय टोटल व्हॅकन्सी सांगतो मी तुम्हाला. तुमच्या दिव्यांगत्वाच्या व्हॅकन्सी मी पुढे दाखवतो. टोटल व्हॅकन्सी ह्या बत्तीस चारशे अडोतीस आहे. यामध्ये महाराष्ट्रात महाराष्ट्रातले जिल्हे ज्या झोनमध्ये येतात ते महत्त्वाचे चार झोन आहे. वेस्टर्न रेल्वे ज्याला आपण अहमदाबाद म्हणतो, सेंट्रल रेल्वे मुंबई म्हणतो आपण, त्यानंतर हा साऊथ सेंट्रल रेल्वे सिकंदराबाद जिथे नांदेड वगैरे इथे येतात, आणि एक आहे Bilaspur, South East Central Railway Bilaspur.
हे सगळे ह्या झोनमधले ह्या झोनमध्ये महाराष्ट्रातले जिल्हे येतात. बाकी महाराष्ट्र सोडून बाहेर पण तुम्हाला अपेक्षित असेल तर बाहेरच्या झोनला पण आपण जाऊ शकतो, काही अडचण नाहीये. त्यानंतर एकूण पदे जर बघितले तर एकूण पदं आहेत बत्तीस चारशे अडतीस. ही पदं नक्कीच वाढणारी असू शकतात. कॅटेगरीनुसार जर वयाचं अट बघितली तर ओपनसाठी अठरा ते छत्तीस आहे, ओपनसाठी अठरा छत्तीस आहे. कॅटेगरीनुसार परत बदलणार आहे. बेसिक सॅलरी अठरा हजार आहे, टी ए डी ॲड केला तर जवळपास पंचेचाळीस हजारापर्यंत ही सॅलरी तुम्हाला मिळते. थोडे कट छाट केली तर बेचाळीस त्रेचाळीस हजारापर्यंत मिळते. आता वयाची अट जर बघितली तर अठरा ते छत्तीस ओपनसाठी आहे. आणि कॅटेगरीचा आपण जर विचार केला बघा, कॅटेगरीचा विचार केला तर ओबीसी नॉन क्रिमिनलसाठी तीन वर्ष म्हणजे एकोणचाळीस वर्षापर्यंत आहे. एस सी एस टी असाल तर वयाच्या एक्केचाळीस वर्षापर्यंत आहे. आता त्यामध्ये तुम्ही जर पर्सन विथ बेंचमार्क डिसॅबिलिटी दिव्यांग असाल आणि तुम्ही ओपनचे असाल तर तुम्हाला दहा वर्ष म्हणजे छत्तीस आणि दहा, छत्तीस अधिक दहा म्हणजे शेहेचाळीस वर्षापर्यंत सवलत ओपन आणि ई डब्ल्यू एसला आहे. ओबीसी एन सीला असाल तर तेरा वर्ष म्हणजे जवळपास इथे परत तीन वर्ष वाढले तर एकोणपन्नास. एस सी एस टी असाल तर पंधरा वर्ष म्हणजे त्यातून दोन वर्ष वाढले तर एकावन्न वर्षापर्यंत तुम्हाला सूट आहे. त्या त्या कॅटेगरीनुसार आहे, तुम्ही जिथून बिलॉंग करतात त्यानुसार तुम्हाला एजमध्ये रिलॅक्सेशन आहे. आता काही तुमच्या म्हणजे दिव्यांगत्वाबद्दलचे काही फुल फॉर्म मी तुम्हाला इथे सांगून ठेवतो, जेणेकरून पुढे येणार तुमच्या लक्षात येईल. बघा, व्ही आय म्हणजे काय, तर व्ही आय म्हणजे व्हिज्युअली इम्पेअर्ड. नंतर त्यामध्ये यामध्ये दोन प्रकार पडतात, एक आहे लो विजन, एक आहे ब्लाइंड, म्हणजे पूर्ण अंधत्व असणं आणि लो विजन असणं, कमी दृष्टी असणं. त्यानंतर एच I नावाचा दुसरा आहे हा पार्ट, त्यामध्ये त्याला म्हणतो आपण हिअरिंग इम्पेअर्ड. त्यामध्ये कोणते कोणते प्रकार येतात बघा, डीफ म्हणजे पूर्ण ऐकू न येणारा, हार्ड ऑफ हिअरिंग फार कमी ऐकू येतं, असे दोन त्यात येतात. तिसरा आहे एल डी, त्याला आपण लोकोमोटार डिसॅबिलिटी म्हणतो. त्यामध्ये कोण कोण येतं बघा, त्यामध्ये one arm, one leg, one arm and one leg, leprosy cured, dwarfism, acid attack victim, both leg, spinal deformity, spinal injury, हे सगळे कशात येतात, एल डी मध्ये, लोकोमोटार डिसेबिलिटी मध्ये येतो. चौथा प्रकार यामध्ये आहे एम डी म्हणजेच मल्टिपल डिसॅबिलिटी, त्यामध्ये बी व्ही आय. आता हा पुढचा प्रकार कोणता आहे बघा, इथून थोडासा वेगळा प्रकार तुमच्या समोर येईल. बी व्ही आय म्हणजे backlog visual impaired, B H I म्हणजे backlog hearing impaired, B L D म्हणजे backlog locomotor disability, B M D म्हणजे backlog multiple disabilities, P W B D म्हणजे person with benchmark disability, R P W D म्हणजे right of person with disabilities. हे फुल फॉर्म तुम्हाला थोडक्यात सांगितले, मग तुमच्या लक्षात येईल. सोळा झोन आहे, चौदा वेगवेगळ्या पोस्ट आहेत, प्रत्येक झोनमध्ये चौदा पोस्ट आहे. मग कोणत्या पदांना कोणते दिव्यांग उमेदवार चालतात? आता स्पेसिफिक तुम्ही दिव्यांगत्व असेल तर स्पेसिफिक पदांसाठीच तुम्हाला इथे फॉर्म भरता येईल. तुमचं दिव्यांगत्व एक आहे तर सगळ्याच पदांना फॉर्म भरता येणार नाही. ज्या पदांसाठी तुम्ही चालणार आहात त्या पदांसाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म भरत असताना त्या झोनमध्ये प्रेफरन्स पण तसाच द्यायचा आहे. अदरवाईज सगळ्यांना प्रेफरन्स देऊन चालणार नाही. तुमचं दिव्यांगत्व लक्षात घेऊन तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा आहे. आता यामध्ये बघा चौदा पोस्ट मी तुम्हाला सांगतोय. पहिली पोस्ट आहे assistant S and T signal and telecom. यामध्ये दिव्यांगत्व आपण जर बघितलं बघा, suitability for person with benchmark disability कोण आहे याच्यामध्ये बघा, यात कोण चालू शकतं बघा, व्हिज्युअल इम्पेअरमध्ये लो विजनचा विद्यार्थी या पदासाठी फॉर्म भरू शकतो. बघा इथे लो विजनचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो या डिपार्टमेंटला. त्यानंतर हार्ड हिअरिंग इम्पेअर्ड जे असतील ऐकण्यासंदर्भात, हे दिसण्यासंदर्भात, हे ऐकण्यासंदर्भात, हे आहे deaf hard hearing, deaf hard hearing, deaf hard hearing दोघंही फॉर्म भरू शकतात इथे. त्यानंतर एल डी लोकोमोटर डिसेबिलिटीमध्ये बघा सगळ्यांना सेम त्यांनी टाकलेला आहे. एक one leg, L C leprosy, dwarfism, acid attack victim, S D without N L D F, S I without N L D F, याचे पण फुल फॉर्म त्यांनी दिलेले आहे, ते बघून घ्या एकदा तुम्ही. सो हे विद्यार्थी सगळ्याच ठिकाणी तेच आहे कॉमन, हे फॉर्म भरू शकतात बघा. आणि मल्टिपल डिसेबिलिटीचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो का, तर यस, इथे फॉर्म भरू शकतो ह्या पदासाठी. दुसरं पद आहे असिस्टंट वर्कशॉपसाठीच आहे, बरोबर. यामध्ये कोण चालणार आहे मग याच्या खाली बघा, यामध्ये व्हिज्युअल इम्पेअरमध्ये दोघंही चालतात, ब्लाइंड पण चालतो, लो विजन चालतो, इथे पण दोघंही डी आणि एच एच चालतो. इथे one leg, leprosy, dwarfism, acid attack, S D without N L D F आणि S L without, S I without N L D F हे विद्यार्थी चालणार आहे. असिस्टंट ब्रिजमध्ये कोण चालतंय इथे बघा, हे चालणार नाहीये, कोणीच चालणार नाही. ॲक्च्युअल हे वर्क जे आहे ना, हे ब्रिज बनवण्याचं वर्क आहे, म्हणजे त्या ठिकाणी रेल्वेच्या रुळांचे ब्रिज बनवतो आपण, एखादा नाला नदी काही असेल तिथे ब्रिज बनवतो आपण, डोंगरदरे असेल तर तिथे तुम्हाला जमणार नाही काम, सो त्यांना तुम्हाला इथे व्हॅकन्सीच नाहीये. बाकी मेडिकल स्टँडर्ड पण तुम्ही चेक करा, याच्यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ घेऊन बसलेलो, हा व्हिडिओ एकदा बघा. कुठे बघतील हे व्हिडिओ, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि मेडिकल कसं होतं, मेडिकल स्टँडर्ड काय असतं याचा व्हिडिओ बनलेला आहे, तो एकदा बघून घ्या. ओके, त्यानंतर पुढे आहे ह्या पदाला चालणार नाही बघा, असिस्टंट कॅरेज अँड वॅगॉन, म्हणजे तुम्हाला काम कुठे करायचं आहे, ज्या बोगी असतात ना रेल्वेच्या, वेगवेगळे डबे असतात, त्या डब्यामध्ये क्लीननेस ठेवणं हे काम तुमचं असणार आहे. मग त्यामध्ये कोण चालतंय इथे बघा, हा चालतोय का, इथे नाही चालणार, लो विजनवाला ब्लाइंडनेसवर चालणार नाही. हा ऐकण्याचा प्रॉब्लेम असेल तर ते दोघंही चालतील. त्यानंतर लोकोमोटर डिसेबिलिटीमध्ये one leg, leprosy, dwarfism, S S D, S I हे हे चालतील. इथे मल्टिपल डिसेबिलिटी पण चालणार आहे. त्यानंतर पाचवं पद आहे असिस्टंट लोको शेड डिझेल, म्हणजे डिझेलचं मशीन असतं, इंजिन असतं, इंजिनचं काम असतं बघा. त्यामध्ये कोण चालतंय, लो विजन एक वेळेस चालेल, ब्लाइंडनेस चालणार नाही.
डॉर्फ डिफ आणि हार्ड हिअरिंग हा चालेल. इथे सुद्धा हे विद्यार्थी चालतील आणि इथे मल्टिपल डिसेबिलिटीचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. त्यानंतर assistant loco shed electrical electrical डिपार्टमेंटचा इथे हे मेडिकल स्टँडर्ड आहे. यामध्ये लो व्हिजनवाले विद्यार्थी चालतील, इथे डीफ आणि हार्ड हिअरिंग चालतील. लोकोमोटर डिसेबिलिटीमध्ये one leg, L C, D W, A V, S D, S I हे विद्यार्थी चालतील. मल्टिपल डिसेबिलिटी चालणार आहे. असिस्टंट ऑपरेशन्स इलेक्ट्रिकलमध्ये बघा, त्यामध्ये जनरल प्रोडक्शन वर्कशॉपमध्ये बघा लो विजनचे विद्यार्थी चालतील. त्यानंतर इथे इथे दोघे चालतील, डी आणि एच एच. इथे सेम तेच विद्यार्थी परत इथे पण फॉर्म भरू शकता आणि इथे लोकोमोटर डिसेबिलिटी, मल्टिपल डिसेबिलिटी चालणार आहे. असिस्टंट परमनंट वे मध्ये तुम्हाला इथे हे विद्यार्थी कोणताच चालत नाही बघा. इथे कोणता म्हणजे प्रोडक्शन असतं, नवीन मशीन्स वगैरे बनवणं, नवीन गोष्टी, इलेक्ट्रिकल वर्क असतं, तिथे मात्र इथे पी डब्ल्यू डीचे विद्यार्थी चालणार नाही. म्हणजे मी ज्यांना सांगतो त्या त्या विद्यार्थ्यांना तिथे फॉर्म भरायचा नाही, त्याला प्रेफरन्स पण द्यायचा नाही, कारण तुम्ही दिव्यांगत्व असं म्हणजे त्या पदाला फॉर्म भरू शकत नाही. बाकी तुम्ही चेक करा, मी जे सांगतो तिथे फॉर्म भरू शकता. Assistant T L and A C म्हणजे ट्रेन लाईट आणि एल सी, इथे कोण भरू शकतं? बोथ ब्लाइंड आणि लो विजन, डिफ आणि हार्ड हिअरिंग. नंतर इथे सुद्धा लोकोमोटर डिसेबिलिटीचे फॉर्म भरू शकता, मल्टिपल डिसेबिलिटीवाले फॉर्म भरू शकता. मल्टिपल डिसेबिलिटी म्हणजे एकापेक्षा जास्त दिव्यांगत्व आहे, म्हणजे माझा हात पण नाही आहे, एक पाय पण नाही आहे, लो विजन पण आहे मला थोडंसं, ते मल्टिपल डिसेबिलिटीमध्ये. Assistant T N L C electric डिपार्टमेंटमध्ये इथे लो विजनचा फॉर्म भरू शकतो, इथे दोघे भरू शकता. इथे सुद्धा लोकोमोटर डिसेबिलिटी विद्यार्थी हे फॉर्म भरू शकतात आणि मल्टिपल डिसेबिलिटी चालणार आहे. सेम प्रोडक्शनमध्ये पण, प्रोडक्शनमध्ये मात्र इथे दोघे चालणार, ब्लाइंड आणि लो विजन चालतील, बाकी इथे पण चालणार आहे. असिस्टंट ट्रॅक मशीन इथे कोण फॉर्म भरू शकतं? इथे बघा, इथे फॉर्म भरता येणार नाही, लो आणि ब्लाइंडनेसला फॉर्म भरता येणार नाहीये. त्यानंतर हार्ड हिअरिंग आणि डीफला फॉर्म भरता येईल. नंतर लोकोमोटर डिसेबिलिटीमध्ये हे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, मल्टिपल डिसेबिलिटी चालणार आहे. असिस्टंट टी आर डी यामध्ये तुम्हाला लो व्हिजन ब्लाइंडनेस चालणार नाहीये, ऐकण्यामध्ये प्रॉब्लेम असेल ते विद्यार्थी फॉर्म भरू शकता. लोकोमोटर डिसेबिलिटीचे पण चालतील, मल्टिपल डिसेबिलिटी पण चालेल. पॉइंट्समन खूप चांगलं पद आहे, यासाठी बघा कोणीही इथे चालणार नाही, कारण इथे खूप जबाबदारीचं काम असतं, सिग्नल मेंटेन करायचं काम असतं, सिग्नल देणं देण्याचं काम असतं, सो इथे चालणार नाही. आणि ट्रॅक मॅनर सुद्धा जे ट्रॅकवर जाऊन ट्रॅकची जबाबदारी आहे, ट्रॅकचा मेंटेनन्स करायचा, तिथे सुद्धा कोणताच दिव्यांग व्यक्ती फॉर्म भरू शकत नाही. मग आता या शेड्यूलमध्ये तुम्ही बघितलं असेल कोणत्या पदासाठी कोणता विद्यार्थी, कोणता दिव्यांगत्व असणारा विद्यार्थी फॉर्म भरू शकता, हे एकदा व्यवस्थित समजून घ्या आणि त्या त्या विद्यार्थ्यांनी इथे आता काय करायचंय, अप्लाय करायचंय. ही एक्झाम जर आपण थोडक्यात बघितली तर झोननुसार तुम्हाला जागा किती दिव्यांग उमेदवारांना, पर्टिक्युलर दिव्यांग नाही, सगळ्या दिव्यांगांना बघितलं तर बघा हे सगळे झोन आहेत. बघा हे सगळे किती झोन आहे, सोळा झोन आहे. त्यामध्ये महत्वाचे मुंबई, अहमद अहमदाबाद, त्यानंतर एक आहे बिलासपूर आणि एक आहे सिकंदराबाद, हे जे आहे यात महाराष्ट्र जिल्हे येतात. बघा इथे छप्पन्न आहे, इथे त्रेपन्न आहे, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे पासष्ट. मुंबईसाठी बघा दोनशे पासष्ट जागा दिव्यांग उमेदवारांना आहे. सो चांगली संधी आहे. बाकी ठिकाणी पण चांगल्या पोस्ट बघा, एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे तेरा, न्यू दिल्लीला एकशे अठ्ठ्याण्णव जागा आहे, जयपूरला दोनशे पाच आहे, हुबळीला छप्पन्न आहे, जबलपूरला पासष्ट आहे, भुवनेश्वरला अडतीस आहे, न्यू दिल्ली एकशे अठ्ठ्याण्णव, चेन्नई एकशे तेरा आहे, गोरखपूर छप्पन आहे, गुवाहाटी एकशे सात आहे, कोलकाता चौऱ्याऐंशी, हाजीपूर एकशे एक्केचाळीस, प्रयागराज नव्वद, कोलकाता अठ्ठावन्न. अशा टोटल तुम्हाला अठराशे साठ दिव्यांग टोटल जागा किती आहे, अठराशे साठ टोटल जागेंपैकी बत्तीस चारशे अडतीस पैकी एवढ्या जागा आहे. सो नक्कीच तुम्हाला समजलं असेल कोणत्या पदासाठी कोण पात्र आहे. सो नक्की फॉर्म भरा. यात अजून काही अडचण आली तर मला सांगा, याच्यावरती अजून पुढे व्हिडिओ मी घेणार आहे, अजून व्हिडिओ घेणार, ती व्हिडिओ पण व्यवस्थित बघा. तुमचे काही प्रश्न असतील कमेंटमध्ये पण टाकत चला. तुम्हाला एक्झामची फी जर बघितली तर रिफंड होणारी फी आहे, अडीचशे रुपये भरायचे, पूर्ण रिफंड होणार आहे, काळजी करू नका. त्यानंतर तुमची जी रिक्रुटमेंटची प्रोसेस ही चार टप्प्यात होते. चार टप्प्यापैकी जी फिजिकल इफिशियन्सी टेस्ट आहे तुम्हाला, ज्याला ग्राउंड म्हणतो आपण, ते तुमच्यासाठी नसणार आहे. बाकी मात्र डीव्ही मेडिकल मेडिकल स्टँडर्ड तुम्हाला मी सांगितलंय, त्याचा व्हिडिओ पण आहे, बघून घ्या, ते असणार तुम्हाला. आणि सीबीटी एक्झाम पण असणार. ही जी एक्झाम आहे कशी असणार आहे चार टप्प्यामध्ये. पहिली जी सीबीटी एक्झाम आहे कशी आहे ती, तर बघा जनरल सायन्सचे पंचवीस प्रश्न आहे, मॅथमॅटिक्स पंचवीस प्रश्न आहे, रिझनिंग तीस आहे, करंट अफेअर वीस, असे शंभर प्रश्न नव्वद मिनिटांमध्ये सोडवायचे. ऑनलाईन एक्झाम आहे, मल्टिपल चॉईस आहे, टी सी एस घेणार आहे, वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. जुलैमध्ये तुमची एक्झाम असू शकते. आता तुम्हाला वेळेच्या बाबतीत बघा त्यांनी वाढून दिले किती, एकशे वीस मिनिटं दिले. दिव्यांग उमेदवारांना तीस मिनिटं वाढून म्हणजे एकशे वीस मिनिटांमध्ये तुम्हाला शंभर प्रश्न सोडवावे लागणार आहे. त्यानंतर कमीत कमी तुम्हाला एवढे मार्क पाडायचेच आहे, कॅटेगरीनुसार आहे. बघा चाळीस टक्के ओपनला लागता, ईडब्ल्यू एस चाळीस टक्के लागता, ओबीसी असाल तर तीस टक्के, एस सी तीस आणि एस टी तीस. आणि दिव्यांग उमेदवारांना अजून दोन मार्कांची सूट त्यांनी दिलेली आहे. जर दिव्यांग उमेदवार कमी मिळत असेल, मिळत नसेल, दोन मार्क तुम्हाला अजून सूट देण्यात आलेली आहे. आता अभ्यासक्रम एकदम सिंपल आहे. मॅथमॅटिक्सचा हा अभ्यासक्रम तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन टाका. हा जनरल इंटेलिजन्सचा अभ्यासक्रम, याचे ऑलरेडी व्हिडिओ बनलेले आहे, युट्यूबवर जाऊन चेक करा. आमच्या प्रत्येक फॅकल्टीने याच्यावरती व्हिडिओ घेतलेला आहे. हा अभ्यासक्रम आहे जनरल सायन्सचा अभ्यास आहे, हा जनरल अवेअरनेसचा अभ्यास आहे, जी के जी एसचा अभ्यास आहे. फिजिकल इफिशियन्सी टेस्ट तुम्हाला नसते, त्यांनी सांगितले बघा, such a candidate will have to pass the medical examination. Medical तुम्हाला पास व्हायचे, मात्र person benchmark disability are specified in para eleven are exempted. म्हणजे तुम्हाला ही एक्झाम नसते. कोणती? फिजिकल इफिशियन्सी टेस्ट ही एक्झाम तुमची होत नाही. डायरेक्ट तुमचं मेडिकल होत असतं आणि डायरेक्ट तुमचं डीव्ही होत असतं, बरोबर. मेडिकल आणि डीव्ही तुमचं मात्र होणार आहे. त्यासाठी डॉक्युमेंट तुम्ही रेडी करून ठेवा. हे सगळं टोटल सोळा झोन आहे बघा, तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणे हे सोळा झोन आहे. यापैकी तुम्हाला ज्या झोनमध्ये तुम्हाला अपेक्षित आहे त्या झोनमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता बघा. त्यानंतर झोननुसार जागा किती आहे, मी ॲड जर बघितली असेल तर ॲडमध्ये बावन्न ते सदुसष्ट नंबरचं पेज आहे, यामध्ये प्रत्येक झोननुसार तुम्ही जागा एकदा चेक करा.
याच्यावरती मी व्हिडिओ घेणं अपेक्षित आहे, मला कमेंटमध्ये कळवा. पण तुम्ही जर ॲड नसेल बघितली तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्याला जॉईन व्हा. त्या टेलिग्रामच्या लिंकला आज लेक्चर संपलं की मी ती ॲड टाकून देतो. त्या ॲडमध्ये सत बावन्न पासून ते सदुसष्ट पेजपर्यंतची प्रत्येक झोनबद्दलची माहिती दिली आहे. तुम्ही मग चेक करा. तुम्ही पहिले माझा व्हिडिओ बघितला असेल तर नोट करा की तुम्ही कोणत्या चौदापैकी कोणत्या पदासाठी पात्र आहात. सपोज चौदापैकी तुम्हाला दहा पदासाठी तुम्ही पात्र आहात, म्हणजे दहा पदं लिहून काढा आणि ते दहा पदं प्रत्येक झोननुसार चेक करा की मुंबई झोनला ह्या दहा पदांना किती जागा आहे, मला प्रेफरन्स कोणत्याला द्यायचा आहे, कोणतं पहिलं, कोणतं दुसरं, कोणतं तिसरं, असं दहाच प्रेफरन्स मला द्यायचे. हा थोडासा विचार तुम्ही करायचा. प्रत्येकाला तर वेगळं आहे, प्रत्येकानुसार माझा व्हिडिओ घेता येणार नाही. म्हणजे ब्लाइंडनेसला किती जागा आहे, कुठे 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 फॉर्म भरा, मला असं पर्टिक्युलर घेणं शक्य नाही आहे. पण तुम्हाला मी जनरल सांगितलं, यातून तुम्ही सॉर्टिंग करा, तुम्ही ज्या दिव्यांगामध्ये बसतात ते सॉर्टिंग करा आणि त्यानुसार तुम्हाला ठरवायचं. त्यात काय अडचण मला सांगा. सर्टिफिकेट कोणकोणते लागतात तर ॲडमध्ये सांगितलंय, पेज नंबर एक्केचाळीस पासून सत्तेचाळीस पर्यंत डॉक्युमेंट पण त्यांनी दिलेली आहे. तुम्हाला लागणारे डॉक्युमेंट तिथे मेन्शन केली बघा, कोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागतात कोणते नाही लागत एकदा बघून घ्या. यातही काही अडचण असेल तर मला सांगा, त्यावर तुम्ही सेपरेट हवं तर व्हिडिओ घेईल. आणि काही अडचण आली तर हा हेल्पलाईन नंबर आहे, ह्या हेल्पलाईन नंबरला तुम्ही कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. हा रेल्वेचा हेल्पलाईन नंबर आहे. ओके, सो अजून काही माझ्याकडून अपेक्षित असेल तर मला कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अपेक्षित असेल तर ही बॅच लगेच जॉईन करा, कारण ह्या बॅचमध्ये तुम्हाला लेक्चर किती वेळेस बघू शकतो तुम्ही, परत परत बघा लेक्चर, थांबून बघा, स्पीड कमी करून बघा, स्पीड जास्त करून बघा, मल्टिपल टाइम बघू शकता, अनलिमिटेड व्हिडिओ. सो नक्कीच ही बॅच तुम्हाला फायदेशीर असणार आहे. आजच बॅचला ऍडमिशन घ्या, कारण पहिल्या हजार विद्यार्थ्यांनाच आपण ही बॅचची फी ठेवली. लगेच तुम्ही जॉईन होऊन जा. आणि मला मला असं वाटतं की तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर शंभर टक्के जॉईन व्हा बॅचला. का? कारण तुमचा कट ऑफ हा एकतर फार कमी लागतो, एकतर विद्यार्थीच मिळत नाही. सो नक्कीच याचा फायदा तुम्ही घ्या आणि याच्या मार्फत पुढे भविष्यात अजून काही एक्झाम येतील प्रमोशन ॲक्टिव्हिटीमध्ये, तिथे पण तुम्ही पुढच्या पदावर तुमच्या जाऊ शकता. त्यासाठी काय करा, हा हे ॲप आहे, डायरेक्ट प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा आणि डायरेक्ट परचेस करा बॅच. काही अडचण असेल तर ह्या नंबरला कॉल करा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा. अजून काही मदत लागली तर नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडता लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.